नांदेड शहर वाघाळा महानगरपालिकेकडून दोन हजार एकवीस पासून गुंठेवारी सुरू आहे. आतापर्यंत नऊ वेळा मुदतवाढ दिलेली आहे. शासनाकडून आरक्षणाच्या बाबतीत जे मार्गदर्शन आल्यानंतर पंधरा एप्रिल ते पंधरा मे दरम्यान मुदतवाढ दिलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी त्यांच्या ज्या आवश्यक फाईल आहेत एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पूर्वीच्या त्या पंधरा मे पर्यंत सर्व कागदपत्रांसह दाखल करण्याचे आवाहन नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेकडून करण्यात आले.
सांगता येईल?
अं, गुंठेवारीला आतापर्यंत दोन हजार एकवीसपासून गुंठेवारी सुरू आहे. अं, महापालिकेनं एकवीसला सुरू केल्यानंतर अशी आतापर्यंत नऊ वेळेस मुदतवाढ दिलेली आहे आणि शासनाकडून जे आरक्षणाबाबतीत मार्गदर्शन होतं ते आल्यानंतर पंधरा एप्रिल ते पंधरा मे दरम्यान महापालिकेने आरक्षण दिलेले आहे, अं, आरक्षण म्हणजे मुदतवाढ दिलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी त्यांचे जे काही आवश्यक फाईल आहेत त्या एकतीस डिसेंबर वीस पूर्वीच्या ते ह्या पंधरा एप्रिल ते पंधरा मे दरम्यानच्या सर्व कागदपत्रासह सादर करण्याची मुदतवाढ दिलेली आहे.
एकंदरच कसा प्रतिसाद आहे गुंठेवारीला नांदेड शहरामध्ये?
नांदेड शहरामध्ये गुंठेवारीला प्रतिसाद अ, नागरिकांनी एकवीसपासून सुरू आहे, तर त्याच वेळेस त्यांनी ते करणं अपेक्षित आहे. परंतु जे मॅक्झिमम लोकांची जेव्हा गरज असते किंवा अडचण असते तेव्हाच नागरिक इकडे येतात आणि कोणाबद्दल कोणाच्या फाईलबद्दल काही शंका असेल तर मी वेळोवेळी आवाहन केलेले आहे, माझा तिथं नंबर दिलेला आहे, तर त्यांनी ते करून घ्यायला पाहिजे. जेव्हा नागरिक माझ्याकडे येतात त्यांच्या मी तात्काळ अडचण सोडवतो. तरी या माध्यमातून नागरिकांना सांगू इच्छितो की कुणाच्या फाईल राहिल्या असतील तर या पंधरा मे पर्यंत टाकाव्या. आरक्षणाबद्दल शासनाकडून मार्गदर्शन आलेलं आहे, त्यामुळे त्याही प्रकरणातल्या फायली टाकाव्या. जर आवश्यक आरक्षणातून फाईल काढता येत असेल तर त्यावर नियमानुसार महापालिकेकडून कारवाई करण्यात येईल आणि ह्या शेवटची संधी आहे, याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा.
India news two twenty four bureau report, Nanded.